योगी कथामृत प्रकरण आठ. भारताचे महान शास्त्रज्ञ जगदीशचंद्र बोस. जगदीशचंद्र बोस यांनी बिनतारी शोध मार्कोनीच्याही अगोदर लावले होते. काही प्राध्यापक मंडळी शास्त्रीय चर्चा करीत रस्त्याच्या कडेने जात होती. त्यांच्या तोंडून वरील धाडसाचे उद्गार ऐकल्यावर मी जरा त्यांच्या जवळूनच चालू लागलो. त्यांच्या चर्चेत भाग घेण्यात मला जरा जात्यभिमान असेल तरी त्याबद्दल मी दिलगीर आहे. भारताला केवळ अध्यात्मच नव्हे तर पदार्थ विज्ञानशास्त्रात सुद्धा अग्रेसर राहता येते हे सप्रमाण सिद्ध करण्याच्या बाबतीत मला फार कुतूहल होते, हे मी कबूल करतो. म्हणजे आपले म्हणणे तरी काय साहेब? प्राध्यापकांनी मेहरबानी करून आपले म्हणणे स्पष्ट केले. ते म्हणाले, बिनतारी संयोजक व विद्युत लहरींचे वक्रीभवन दर्शवणारे यंत्र बोस यांनीच प्रथम शोधून काढले. पण ह्या भारतीय शास्त्रज्ञाने आपल्या शोधाचे बाजारी मूल्यमापन केले नाही. त्यांनी अल्पावधीतच आपल्या संशोधनाची दिशा निर्जीव जगताकडून सजीव जगताकडे वळवली. वनस्पतीशास्त्रातील त्यांचे क्रांतिकारक शोध पदार्थ विज्ञानशास्त्रातील त्यांच्या मूलगामी शोधाहूनही वरचढ आहेत. या खुलाशाबद्दल मी त्यांचे सौजन्यपूर्वक आभार मानले. ते आणखी असे म्हणाले, हे विख्यात शास्त्रज्ञ प्रेसिडेन्सी कॉलेजमध्ये माझे सहअध्यापक आहेत. दुसऱ्याच दिवशी मी या महर्षींच्या घरी गेलो. त्यांचे घर आमच्या घराजवळच होते. दुरूनच का होईना पण माझ्या मनात त्यांच्याबद्दल फार दिवसापासून आदर होता. गंभीर मुद्रेच्या सेवानिवृत्त झालेल्या त्या वनस वनस्पती शास्त्रज्ञांनी माझे सौजन्यपूर्वक स्वागत केले. त्यांचे वय पन्नाशीच्या आसपास असावे. त्यांचे व्यक्तिमत्व रुबाबदार असून शरीराने ते सदृढ होते. त्यांचा केशभार विपुल असून भालप्रदेश विशाल होता आणि डोळ्यामध्ये स्वप्नाळू झाक होती. त्यांच्या आवाजातील अचूकपणा त्यांच्या अजीवशास्त्रीय सवयीचा निर्देशक होता. पश्चिमेकडील शास्त्रीय संस्थांच्या परीक्षणाच्या मोहिमेवरून मी नुकताच परत आलो आहे. जीवमात्रामधील अभेद्य अशी एकता दर्शवणारे जे यंत्र मी शोधून काढले आहे त्या यंत्राच्या बाबतीत या संस्थांच्या सभासदांनी फार कुतूहल दर्शवले. क्रेस्कोग्राफ एक कोटीच्या पटीचे विशालत्व दाखवू शकतो, पण या यंत्राने जीवशास्त्रातील संशोधनाला एक चैतन्य आणून दिले आहे. क्रेस्कोग्राफच्या शोधाने निरीक्षणाला अमर्याद क्षेत्र खुले करून दिले आहे. व्यक्तिनिरपेक्ष अशा शास्त्रीय ज्ञानाच्या बाहूंनी पूर्व व पश्चिम यांचे मिलन सत्वर घडवून आणण्याच्या बाबतीत आपण पुष्कळचं कार्य केले आहे साहेब. माझे अध्ययन केम्ब्रिजला झाले. सगळे सिद्धांत काटेकोर प्रयोग पद्धतीने तपासून घेऊन मगच ते मान्य करणे हे पाश्चिमात्यांची पद्धत किती प्रशंसनीय आहे बरे.
ही प्रायोगिक पद्धत व आम्हा पौर्वत्यांचा जणू जन्मजात वारसा असलेली अंतर्निरीक्षणाचे वरदान या दोन्ही गोष्टी एकत्र आलेल्या आहेत. या दोन्ही साधनांचा उपयोग करून आतापर्यंत काहीही संदेश जेथून मिळू शकला नाही अशा निसर्गाच्या राज्यातील रहस्ये मी उघडे करून दाखवली आहेत. माझ्या क्रेसोग्राफच्या मदतीने तयार केलेले बोलके तक्ते हे वनस्पतीमध्ये सुद्धा भावनाशील मज्जासंस्था असून त्यांना सुद्धा विविध प्रकारच्या भावना आहेत हे अगदी शंकेखोर माणसांना सुद्धा सप्रमाण सिद्ध करून दाखवतात. प्राण्यांच्या प्रमाणे वनस्पती सुद्धा प्रेम, द्वेष, आनंद, भीती, दुःख, सुख, क्रोध, मोह आणि अशाच दुसऱ्या असंख्य भावनांच्या बाबतीत तितक्याच व्यापक प्रमाणात संवेदनशील आहेत. प्रोफेसर साहेब, आपण संशोधन करण्यापूर्वी सर्व सृष्टीतील जीवमात्रामध्ये एक विलक्षण प्रकारचे वाहणारे कंपनात्मक जीवन म्हणजे केवळ कविकल्पनाच होती. माझ्या माहितीतला एक साधू पुरुष कधीच फुले तोडीत नसे. तो म्हणे, गुलाबाचे फूल त्या झाडाच्या सौंदर्याचे, गर्वाचे प्रतीक जणू. मी त्या झाडापासून हिरावून काय म्हणून घेऊ? मी अशा उद्दामपणाने त्याचा ठेवा हिरावून घेऊन त्याच्या मोठेपणाच्या अभिमानाला डिवचू काय? त्या साधूचे हे सहानुभूती व्यक्त करणारे शब्द आपण आपल्या संशोधनाने शब्दशः खरं करून दाखवले आहेत. कवीला सत्य कळले असते, पण शास्त्रीय संशोधक तेच ओबडधोबड पद्धतीने शोधून काढतो. तू एखाद्या दिवशी माझ्या प्रयोगशाळेत ये, क्रेस्कोग्राफची असंदिग्ध प्रमाणसिद्धता पाहून घे. कृतज्ञतापूर्वक मी आमंत्रण स्वीकारले आणि तेथून निघालो. आणि त्यानंतर काही दिवसांनी मला कळाले की ते वनस्पतीशास्त्रज्ञ प्रेसिडेन्सी कॉलेज सोडून गेले व ते कलकत्त्याला एक संशोधन केंद्र स्थापन करण्याच्या विचारात आहेत. ज्यावेळी बोस इन्स्टिट्यूटचे उद्घाटन झाले त्यावेळी प्रतिष्ठापनेच्या समारंभाला मी गेलो होतो. आवारामध्ये शेकडो उत्साही लोक इकडे तिकडे हिंडत होते. शास्त्रीय ज्ञानाच्या त्या अभिनव केंद्रामध्ये जे कलाकौशल्य व जी आध्यात्मिक प्रतीकता मला आढळून आली त्यामुळे मी मुग्ध झालो. या केंद्रगृहाचे महाद्वार हे एका दूर ठिकाणाच्या शतकपूर्वीच्या मंदिरांच्या अवशेषापासून तयार केलेले होते. कमळाकार कारंजाच्या पाठीमागे हातात दीपज्योत धरलेली अशी एक स्त्रीची प्रतिमा होती. भारतीय संस्कृतीमध्ये स्त्रीला एक अमर ज्योतिषाधिकारी म्हणून हे आदरणीय स्थान आहे, त्याची ही प्रतिमा होती. बागेमध्ये एक लहानसे मंदिर होते व ते या दृश्य जगतापलीकडील नितांत शुद्ध अशा बुद्धिनिष्ठ अंतर्ज्ञानाला अर्पण केलेले होते. व्यासपीठावर कोणत्याही प्रकारची मूर्ती नव्हती, त्यामुळे मनामध्ये दिव्यात्मक अशा निराकार स्वरूपाचाच विचार येई. या संस्मरणीय प्रसंगी बोस यांचे भाषण झाले. ते प्राचीन कालातील एखाद्या आत्मज्ञानी ऋषीमुनीच्या मुखातून निसृत झालेले वाटले.
ते म्हणाले, मी संध्याकाळ केवळ एक प्रयोगशाळा म्हणून नव्हे तर एक मंदिर म्हणून आज अर्पण करीत आहे. त्यांचे आदरणीय व्यक्तिमत्व व मुद्रेवरील गांभीर्य हे त्या सभागृहातील जमलेल्या श्रोतृवृंदावर जणू एक अदृश्य शालीप्रमाणे नकळत पसरल्यासारखे भासमान होत होते. ते पुढे म्हणाले, संशोधन चालू ठेवल्यावर मी पुढे अकल्पितपणे पदार्थ विज्ञान व इंद्रिय विज्ञान या दोन शास्त्रांच्या सीमेपर्यंत येऊन पोहोचलो आणि मला आश्चर्य असे वाटले की ही सीमारेषा हळूहळू पुसट होत जात आहे. सजीव व निर्जीव सृष्टीच्या सीमेरेषेवर अनेक स्पर्शबिंदू असलेले माझ्या दृष्टोत्पत्तीस आले. निर्जीव सृष्टी ही आत्तापर्यंत पूर्णतया जड मानली जात आहे, पण आता तिच्यावर विविध प्रेरणांचे कार्य सुरू झाल्यावर तिच्यातही संवेदनशीलता जागृत होऊ लागल्याचे दिसून येत आहे. खनिज, धातू, वनस्पती व प्राणी यांना एक समान गुणधर्माच्या कक्षेखाली आणावेत अशी एक प्रतिक्रियात्मक विचारसरणी सर्वत्र पसरू लागली आहे. या सर्व सृष्ट पदार्थांच्या बाबतीत थकावट व मांद्य येत असल्याचे आढळून आले व त्याचप्रमाणे मृतावस्थेतील कायमची संवेदनशून्यता ह्याही गोष्टी आढळून येण्याची शक्यता वाटू लागली. अशा तऱ्हेचे हे अजब सरसकट विधान मला आश्चर्याचे व धाडसाचे वाटून व तितकीच एक मोठी आशा मनात बाळगून मी माझ्या प्रयोगांनी दाखवून दिलेले विविध परिणाम रॉयल सोसायटीपुढे निवेदन केले. परंतु येथे हजर असलेल्या इंद्रिय विज्ञानशास्त्रज्ञांनी मला असे सुनावले की मी फक्त विज्ञानशास्त्राबद्दलच बोलावे, कारण त्याच प्रांतात माझे म्हणणे खरे ठरणारे होते व संशोधनाची त्यांची अशी एक खास दालने त्यामध्ये मी अतिक्रमण करू नये. नकळत मी एका अपरिचित ज्ञातिसंस्थेच्या मिरासदारीमध्ये घुसत होतो आणि त्यामुळे माझ्या हातून त्यांच्या शिष्टाचाराचा उपमर्द घडला. त्यांच्या मनामध्ये अजाणतेपणे अज्ञानालाच श्रद्धा मानणारी अशी एक धार्मिक बैठक होती. ज्या परमेश्वराने आपल्या सभोवती सतत उत्क्रांत होत असलेल्या सृष्टीचे गूढ निर्माण केले आहे, त्यानेच आपणामध्ये चिकित्सा करण्याची व शंकेचे समाधान करून घेण्याची इच्छा निर्माण केलेली आहे. आपले म्हणणे दुसऱ्यांना ताबडतोब पटवून देता येत नाही. इतर संशोधकांना ते पटवून देण्यास अनेक वर्षे लागतात. तोपर्यंत शास्त्रीय ज्ञानाच्या साधकास दीर्घकाळ अनिवार्यपणे सारखे झगडावे लागते. लाभ, हानी, जय, पराजय यांचा विचार न करता आपले आयुष्य त्याला ह्या सिद्धीसाठी खुशीने अर्पण करावे लागते. काही कालाने प्रमुख अशा जगातील शास्त्रीय संस्थांनी माझे सिद्धांत व माझ्या प्रयोगाचे निष्कर्ष मान्य केले व शास्त्रीय ज्ञानाच्या अभ्यासाच्या बाबतीत भारताने जो हातभार लावला त्याचे महत्त्व ओळखले.
कोणती लहान किंवा मर्यादित स्वरूपाची गोष्ट भारताचे समाधान करू शकेल? एका अखंडित व जिवंत अशा परंपरेला अनुसरून आणि पुनरुज्जीवनाच्या एका अतुल शक्ती सामर्थ्याने या देशाने अनेक स्थित्यंतरामधून जाऊन पुनरपी आपल्या स्वतःस कालानुरूप व स्थितीनुरूप जुळवून घेतले आहे. सत्वर मिळणाऱ्या व लोभनीय अशा बक्षिसांचा लोभ बाजूला सारून जीवनाची अत्युच्च मूल्ये साध्य करण्यासाठी भारतीय नेहमी प्रयत्नशील राहिलेले आहेत आणि हे प्रयत्न निष्क्रिय संन्यासमार्गी नसून सक्रिय संघर्षाचे होते. ज्या संशोधकांनी हा संघर्ष टाळला त्यांना काहीच मिळाले नाही. त्याग करण्यासारखे आणखी त्यांच्याजवळ काहीच नव्हते. ज्याने प्रयत्नांची कास सोडली नाही व जो शेवटी विजयी ठरला त्यानेच आपल्या यशस्वी अनुभवांची फळे प्रदान करून जगास समृद्ध केले आहे. बोस प्रयोगशाळेत आजवर वस्तुमात्राची प्रक्रिया व वनस्पतींच्या जीवामधील अनपेक्षितपणे प्रकट झालेले ज्ञान यावर जे संशोधन झाले त्यायोगे पदार्थविज्ञानशास्त्र, इंद्रिय विज्ञान, कृषीशास्त्र व मानसशास्त्र अशा विविध शास्त्रामधील अनेक विस्तृत दालने सखोल अभ्यासासाठी खुली करून दिलेली आहेत. या समस्याचे उकलन आजवर दुरापास्त ठरले होते. त्या आता प्रायोगिक संशोधनाच्या कक्षेत आणून ठेवल्या आहेत. पण उच्च प्रतीचे यश हे सहजासहजी साध्य होत नाही. त्याला कडक शिस्त पाळावी लागते आणि याकरताच या प्रवेशद्वाराशी असलेल्या दालनात तुमच्यापुढे आज अतिसंवेदनशील अशा उपकरणांची ही लांबलचक फौज आणि माझ्या साच्यानुसार तयार केलेली प्रयोगसामग्री या पेट्यामध्ये मांडून ठेवलेली आहे. ही प्रयोगसामग्री व साधने तुम्हाला आमच्या दीर्घ प्रयत्नांची, अविरत श्रमांची, चिकाटीची आणि मानवी मर्यादापलीकडे जाण्यात दाखवलेल्या चातुर्याची कहाणी सांगतील. दीर्घ प्रयत्न अशाकरता की ही जी फसवी भासमान दृश्य आहेत त्यापलीकडे जाऊन सत्य काय आहे, ज्याचा आजवर पत्ता लागला नाही, ते शोधून काढावे म्हणून. सर्व संशोधक शास्त्रज्ञांना माहीत असते की खरी प्रयोगशाळा म्हणजे माणसाचे मन, जेथे मायेच्या पलीकडे जाऊन सत्याचे अबाधित नियम ते शोधून काढतात. या ठिकाणी केले जाणारे व्याख्यान हे केवळ अगोदर मिळवलेल्या ज्ञानाची पुनरावृत्ती नाही. ते नवीन संशोधन पुढे मांडतील. ते या सभागृहामध्ये प्रथमच प्रयोगाद्वारा दाखवले जाईल. ही संस्था जे कार्य करील त्याची निवेदनपर प्रकाशने नियमितपणे काढण्यात येतील आणि हे भारतीय संशोधकांचे शोध साऱ्या जगभर होतील. हे शोध म्हणजे सार्वजनिक धन होय. त्याची काही खास परवानगी घेतली जाणार नाही. आपल्या राष्ट्रीय संस्कृतीचा गाभा असा आहे की जे ज्ञान प्राप्त करून घेतले आहे त्याचा वैयक्तिक स्वार्थाकरता उपयोग करण्याच्या भ्रष्टाचारापासून आपण मुक्त आणि अलिप्त असावे. आणखी माझी अशी इच्छा आहे की शक्यतो करून सगळ्या देशातील संशोधकांना या संस्थेत काम करायला संधी मिळावी. या बाबतीत मी आपल्या देशाची परंपराच पुढे चालवित आहे. सुमारे पंचवीस शतकापूर्वी भारत देशातील नालंदा आणि तक्षशिला येथील विद्यापीठांनी जगाच्या सर्व भागातील विद्वानांचे स्वागत केले होते.
आता शास्त्रीय ज्ञान हे पौर्वात्य किंवा पाश्चिमात्य यापैकी कोणाचीही मिरासदारी नव्हे. व्यापकतेच्या दृष्टीने हे आंतरराष्ट्रीय स्वरूपाचे आहे. पण असे असले तरीही त्यात विशेष हातभार लावण्यास भारताचा एक विशिष्ट पात्रता आहे. बाह्य परस्परविरोधी गोष्टींच्या ढिगाऱ्यातून एका तऱ्हेची नवीनच अशी सुसंबद्धता आयासपूर्वक शोधून काढण्याला आवश्यक अशी जी भारतीयांची ज्वलंत कल्पनाशक्ती आहे तिला पायबंद फक्त एकाग्रतेच्या सवयीनेच घालता येतो आणि या कामी जो संयम दाखवला जातो त्यायोगे मनास अतुल चिकाटीने सत्यशोधनाच्या मार्गास लावता येते. शास्त्रज्ञांचे शेवटचे शब्द ऐकून माझ्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. काळ आणि इतिहासकार यांना संभ्रमात टाकणारे सोशिकपणा हे भारताचे पर्यायी नाव खरोखरी नाही काय? उद्घाटनाच्या दिवसानंतर थोड्याच दिवसांनी मी त्या संशोधन केंद्रात पुन्हा गेलो. त्या महान वनस्पतीशास्त्रज्ञांना आपल्या बोलण्याचे स्मरण होते. त्यांनी मला आपल्या शांत वातावरणातील प्रयोगशाळेत नेले. आता या नेच्यावर मी क्रेस्कोग्राफ ठेवतो. पहा, ही वनस्पती किती अजस्त्र मोठ्या प्रमाणात दिसत आहे. जर गोगलगायीचे सरपटणे याच अजस्त्र प्रमाणात मोठे करून दाखवले तर हा छोटासा प्राणी एखाद्या खास भरधाव आगगाडीच्या वेगाने धावत जात आहे असे दिसून येईल. पडद्यावर अतिभव्य प्रमाणात दाखवलेल्या त्या नेचाच्या छायेकडे पाहण्यात माझी नजर अगदी उत्सुकतेपणे केंद्रित झाली होती. अतिसूक्ष्म अशा जीवनाच्या हालचाली अगदी स्पष्टपणे दिसून येत होत्या. ती वनस्पती खरोखरीच माझ्या मुग्ध डोळ्यांसमोर हळूहळू वाढत जात असलेली दिसत होती. शास्त्रज्ञांनी त्या नेच्याच्या टोकाला धातूची कांडी लावली आणि त्याचबरोबर ती निमूटपणे होत असणारी नाट्यपूर्ण वाढ एकदम थांबली आणि तो धातूची कांडी बाजूला घेतल्यावर ती वाढ पूर्ववत सुसंबद्धपणे सुरू झाली. तू पाहिलेस ना की अगदी थोडासा सुद्धा बाह्य अवरोध, क्षेप हा या संवेदनशील ग्रंथींना किती हानिकारक असतो ते. बोस म्हणाले. पहा, आता मी क्लोरोफॉर्म देतो, मग त्याचा उतारा देतो. क्लोरोफॉर्मचा परिणाम असा झाला की वाढ होण्याची एकदम थांबली आणि उतार्याचे औषध दिल्यावर पुन्हा पूर्ववत सुरू झाली. पडद्यावर हालचाली दिसून येत होत्या. मी अगदी स्तब्धपणे पाहत होतो. सिनेमातला एखादा देखावा सुद्धा इतका आकर्षक नसेल. माझ्या सोबत्याने त्या वनस्पतीच्या एका भागात तीक्ष्ण चाकू खुपसला. त्याचबरोबर त्या ठिकाणी आकंडी असल्यासारखी फडफड सुरू झाली व दुःख झाल्याचे दिसून आले. माझ्या सोबत्याने त्या वनस्पतीच्या खोडातून जेव्हा चाकू फिरवला तेव्हा पडछाया खूप आवेशानं क्षुब्ध झाली आणि मग स्तब्ध होऊन शेवटी मृत्यूमध्ये विश्राम पावली. एका मोठ्या झाडाला क्लोरोफॉर्म देऊन मी त्याचे यशस्वीपणे स्थलांतर केले. साधारणपणे जंगलातील हे राजे स्थलांतर केल्यावर पुढे थोड्याच काळात मरून पडतात.
वनस्पतींच्या बाबतीत पुनरुज्जीवन साध्य करून देण्याचे सांगताना जगदीशबाबूंना अगदी मनापासून हसू आले. माझ्या नाजूक उपकरणांच्या साह्याने मी जे आलेख काढले आहेत ते असे सिद्ध करू शकतात की झाडामध्ये सुद्धा रुधिराभिसरणाची प्रक्रिया चालू असते. त्यांच्या जीवनरसाची हालचाल प्राण्यांच्या शरीरातून रक्तदाबाने होणाऱ्या हालचालीसारखीच असते. वनस्पतीची जीवनरस शोधून घेण्याची क्रिया केशाक्षकडासारखी यांत्रिक स्वरूपाची नसते, जसे साधारणपणे समजले जाते. ही जी घटना होते ती जिवंत अशा पेशींच्या प्रवृत्तींचे निदर्शक होय, असे स्पष्टीकरण क्रेस्कोग्राफ करून देतो. रुळाच्या आकाराची एक लांब नलिका झाडाच्या बुंध्यापासून फांद्यापर्यंत गेलेली असते व तिच्यातून चोहीकडे सभोवार तंतू पसरत जातात आणि त्याकरवी झाडाच्या हृदयाचे कार्य होते. जितक्या बारकाईने आपण ह्या गोष्टी पाहाव्या तितके आपल्याला उघड दिसून येते की निसर्गामध्ये सर्व पदार्थामधून एक समानधर्मी योजना नित्य कार्य करीत असते. शास्त्रज्ञ महाशयांनी आणखी एका बोस यंत्राकडे मला नेले. आता मी तुला कथिलाच्या तुकड्यावर प्रयोग करून दाखवतो. धातूमधील जीवनशक्तीवर आघाताचा अनुकूल किंवा प्रतिकूल परिणाम घडून येतो. अशा विविध प्रत्याघातांची नोंद शाईच्या खुणांनी केली आहे. अणुरचनेच्या वैशिष्ट्यपूर्ण लहरी दर्शवणारा आलेखाचा तक्ता पाहत असताना मी अगदी तल्लीन झालो. प्रोफेसर साहेबांनी जेव्हा कथिलाच्या तुकड्यावर क्लोरोफॉर्म टाकला तेव्हा आंदोलनाचे नोंद लिखाण थांबले. ज्यावेळी धातू आपली पूर्वीची स्थिती प्राप्त करून घेतली त्यावेळी ते नोंद लिखाण पुन्हा सुरू झाले. माझ्या सोबत्याने मग एका विषारी रसायनाचा उपयोग केला. पत्र्याचे टोक कंप पावू लागले आणि अगदी त्याचबरोबर आलेखातील सुईने अगदी नाट्यपूर्ण पद्धतीने त्या धातूच्या तुकड्याची मृत्यूची घटका दर्शवली. नंतर शास्त्रज्ञ महाशय म्हणाले, बोस उपकरणांनी आलेखांच्या साह्याने असे दाखवले आहे की कात्रीमधील व इतर यंत्रामधील पोलादासारखे धातू यांनाही थकवा येतो आणि अधूनमधून विश्रांती घेतल्यावर ते ताजेतवाने व कार्यक्षम होतात. धातूमधील जीवनशक्तीची नाडी ही विद्युत प्रवाह त्यामधून वाढवल्याने किंवा त्यांच्यावर जास्त दाब ठेवल्याने जबरदस्त दुखवली जाते किंवा एखाद्या वेळी अजिबात थांबते. खोलीमध्ये ठेवलेल्या अनेक शोधयंत्रांचे मी निरीक्षण करीत होतो. ती यंत्रे म्हणजे अविश्रांत कौशल्याची बोलती स्मारके होती. साहेब, आपल्या आश्चर्यकारक यंत्राचा भरपूर उपयोग करून मोठ्या प्रमाणावर आपल्या देशातील कृषी विकासाला वेग दिला जात नाही, ही मोठी खेदाची गोष्ट आहे. यापैकी काही यंत्रांचे प्रयोगशाळेमध्ये निगडीचे प्रयोग करून वनस्पतींच्या वाढीवर निरनिराळ्या प्रकारच्या खतांचा कसा कसा परिणाम घडून येतो हे सुलभपणे दाखवता येणार नाही का?
तुझे म्हणणे बरोबर आहे. पुढील पिढ्यांकडून बोस उपकरणांचे असंख्य उपयोग केले जातील. शास्त्रज्ञाला आपल्या हयातीत इतरांकडून मान्यता मिळत नाही. आपण काही नवीन शोध शोधून काढले यातच त्याला आनंद मानून घ्यावा लागतो. अविरत सेवा करणाऱ्या त्या विज्ञान महर्षींचा मी कृतज्ञतेच्या निसंकोच उद्गारांनी निरोप घेतला. मी मनात म्हणालो, त्यांच्या बुद्धिमत्तेची ही एक विस्मयकारक उत्पादन क्षमता कधी आटू शकते की काय? पुष्कळ वर्षे झाली त्यांच्या बुद्धिमत्तेची क्षमता कमी झाली नाही. रेझोनंट कार्डिओग्राफ सारख्या गुंतागुंतीच्या उपकरणाचा शोध लावून बोसांनी पुढे हिंदुस्थानातील असंख्य वनस्पतीवर प्रदीर्घ संशोधन चालू ठेवले. उपयुक्त अशा औषधांच्या कृतींचा म्हणता म्हणता एक अवाढव्य ग्रंथ तयार झाला. त्या यंत्रात एका क्षणाचा एक शतांश भागसुद्धा आलेखित केला जातो. वनस्पती, प्राणी आणि मानवी देह यांच्यामधील स्पंदनांचे हळूवार असे ठोके त्याच सुरात नोंदले आहेत. त्या महान वनस्पती शास्त्रज्ञाने असे भविष्य केले की या कार्डिओग्राफचा उपयोग प्राण्यांच्या ऐवजी वनस्पतीवर केला जाईल व त्यांचे शास्त्रीय अवच्छेदन करता येणे शक्य होईल. वनस्पती आणि प्राणी यांना एकाच वेळी औषध देऊन त्यांचे दोघांच्या शरीरावर परिणाम नोंदले तेव्हा त्या नोंदीमध्ये एक विलक्षण एकसूत्रीपणा व साम्य आढळून आले असे त्यांनी दाखवून दिले. मानवी शरीरामधील प्रत्येक घडण ही वनस्पतीच्या शरीरामध्ये अगोदरच केलेली आढळून येते. वनस्पतीवर असे प्रयोग केल्याने प्राणी आणि मानव यांच्या शरीर यातना थोड्याफार प्रमाणात कमी होऊ शकतील. काही वर्षांनी बोसांच्या वनस्पतीवरील या अग्रगामी शोधाचा इतर शास्त्रज्ञांनी पाठपुरावा केला. एकोणीसशे अडतीसमध्ये कोलंबिया विश्वविद्यालयामध्ये जे संशोधन झाले ते the New York times या पत्राने प्रसिद्ध केले. भारताच्या ह्या ध्येयवादी शास्त्रज्ञाचे कवी सम्राट रवींद्रनाथ टागोर हे एक मोठे चाहते व गाढ मित्र होते. त्यांना उद्देशून त्या गोड बंगाली कवीने पुढील काव्यपंक्ती लिहिल्या आहेत. आजच्या भागात आपण एक अद्भुत प्रसंग वाचला आणि ऐकला. जर तुम्हाला ही ऑडिओ बुक आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि पुढचा भाग ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. आपल्या प्रतिक्रिया आणि अभिप्राय आम्हाला कमेंट्समधून जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या नवीन भागात. तोपर्यंत धन्यवाद.